नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आद्यकवी महर्षी वाल्मिकी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होण्याचे नियोजन. महर्षी वाल्मिकी जयंती नियोजन व साजरी करण्यासंदर्भात कोळी समाजाचे उदलक ऋषी मंदिर उदडी येथे समिती अध्यक्ष श्री हरलाल भाऊ कोळी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. प्रास्ताविक मनोहर कोळी यांनी केले, तर जयंती संदर्भात काय करायला पाहिजे यावर सुचविले. सेवानिवृत्त ग्रामविस्तार अधिकारी संतोष सपकाळे यांनी समाजात जनजागृती करण्याचे सुचविले. माननीय jilhaparishad सदस्य आत्माराम कोळी यांनी तरुणांनी पुढाकार घेऊन समाजाच्या कार्यास हातभार लावावा, त्यासाठी स्वतः पुढे येणे गरजेचे आहे असे सुचविले. अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगता हरलाल कोळी यांनी महर्षी वाल्मिकी हे सर्व आदिवासी कोळी समाज बांधवांचे आराध्य दैवत आहे. त्यांची जयंती गावागावात साजरी करण्यात यावी. तालुका स्तरावर जास्तीत जास्त संख्येने हजर राहणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी एक दिवस समाजासाठी हा संकल्प राबविला पाहिजे, तरच जयंती मोठ्या प्रमाणात व उत्साहात साजरी होईल. यावेळी उदलक कृषी ट्रस्टी व सरपंच यांनी अध्यक्षांचा विशेष सत्कार केला. सदर वेळेस सदाशिव कोळी, योगेश्वर कोळी, बंडू कोळी, शिवाभाई, तुषार कोळी, मधुकर कोळी, दत्तात्रय गुरुजी, सागर खवले, गोकुळ झालटे, भूषण तायडे, नितीन कोळी, विजय कोळी, अश्विन कोळी, बंटी कोळी, शांताराम कांडेले, दीपक कोळी, विनायक कोळी, सोनू कोळी, अशोक कोळी अनेक मान्यवर हजर होते. सूत्रसंचालन मनोहर कोळी आणि आभार प्रदर्शन चंद्रकांत कोळी यांनी केले. बघत रहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरी कोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.